नमस्कार मंडळी, Yogita Danve Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त झटपट चमचमीत अशी वांगे बटाट्याची भाजी पाहणार आहोत. तीच तीच वांगे बटाट्याची भाजी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर अशी चमचमीत वांगे बटाट्याची भाजी एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल घातलं आहे. तेल मध्यम गरम झालं की त्यामध्ये वांगे आणि बटाट्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत त्या घातल्या आहेत. अशा फोडी करून घ्यायच्या, त्यामुळे भाजी दिसायला सुद्धा सुंदर दिसते आणि त्याचा स्वादसुद्धा छान येतो. वांगे आणि बटाट्याच्या फोडी तेलामध्ये मिनिटभर परतून घ्यायच्या आहे. आता झाकण ठेवूया आणि 3 ते 4 मिनिट वाफ काढूया. असं केल्यामुळे भाजीला स्वाद छान येतो. तुम्ही पाहू शकता वांगे आणि बटाट्याला असे थोडेसे डाग पडलेले आहेत. आपल्याला ह्या भाज्या अर्धवट अशा शिजवून घ्यायच्या आहेत. आता याला एका ताटामध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये इथे मी थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल मध्यम गरम झालं की त्यामध्ये जिरे, दालचिनीचा तुकडा, एक तेजपत्ता, एक सुकी मिरची आणि 2 लवंगा घालायच्या आहेत. थोडंसं याला परतून घेतल्यानंतर यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट घातलेली आहे, तीसुद्धा यामध्ये परतून घ्यायची आहे. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. आता यामध्ये काही मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, 2 चमचे काश्मीरी लाल मिर्च, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला घातला आहे. मसाले आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा आहे, नाहीतर मसाले हे करपू शकतात. इथे मी एक मोठा चमचा शेंगदाण्याचा कूट घातला आहे. त्यानंतर एक मोठा चमचा इथे मी तिळाचा कूटसुद्धा घातलेला आहे. शेंगदाणे आणि तीळ वापरल्यामुळे भाजीला चव अगदी छान येते. तीळ आपले जास्त खाल्ले जात नाही, त्यामुळे भाजीमध्ये असा तिळाचा समावेश तुम्ही नक्कीच करा. मसाल्यामध्ये छान परतून घेतलेला आहे. आता इथे मी थोडासा टोमॅटो घेतला आहे, तो सुद्धा यामध्ये परतून घेतलेला आहे. वांगे आणि बटाट्याच्या ज्या फोडी आपण परतून घेतलेल्या आहेत त्यासुद्धा या मसाल्यामध्ये छान परतून घेतलेला आहे. आता इथे मी पाणी घातलेलं आहे. आपल्याला यामध्ये जास्त पाणीसुद्धा घालायचं नाही आहे, कारण आपण वांगे आणि बटाटे अगोदर शिजून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, कोथिंबीर घालायची आहे. थोडंसं पाणी कमी वाटतं आहे त्यामुळे अजून पाणी घातलेलं आहे. 4 ते 5 मिनिट ही भाजी शिजून घेऊया किंवा बटाटे आणि वांगे शिजूपर्यंत शिजून घेऊया. इथे आपली मस्त अशी वांगे बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. एकदम मस्त दिसते आहे आणि खायलासुद्धा तितकी जबरदस्त झालेली आहे. अगदी झटपट सोप्या पद्धतीने वांग्या बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. कोणतंही वाटण इथं आपण तयार केलेलं नाही आहे, अगदी झटपट अशी झालेली आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.